या गावात दीन दुबळ्याची जाण नाही, भुकेल्या जीवाच्या पोटाला दोन घास घालण्याची दानत नाही. उतलेल्या मातलेल्या या गावात मी एक क्षणभर सुद्धा थांबायची नाही. हाहाकार माजेल या गावात, दुष्काळ पडेल, रोगराई वाढेल, स्मशान होईल या गावाचं.
क्रोध आवर आई. आई, भोळ्या भक्तांनी केलेल्या चुका मन मोठं करून तूच मान्य करून घे आई. मी तुझ्यासाठी अन्न घेऊन आले, तुला या अन्नपूर्णेची शपथ आहे.
सुटलेला बाण परत माघारी कधीच फिरायचा नाही. वाऱ्याच्या झोताला थोपवायला कुणालाच यायचं नाही. काळजात पेटलेला वणवा कधीच विझायचा नाही. मी निघून जाईन या गावातून.
असं करू नकोस आई, या गावाला संकटातून तूच वाचव. तुला या गावात थांबावंच लागेल आणि जर का तू या गावात थांबली नाहीस तर तुझ्या चरणावर डोकं आपटून रक्ताचा अभिषेक करीन मी. आई, आई, या गावाला शापातून मुक्त होण्यासाठी मार्ग दाखव ग मला, मला मार्ग दाखव.
ऐक तर मग, तू जात्यावर दाणे दळायचे, त्या पिठाचं गावाभोवती रिंगण घालायचं. उद्या सूर्य उगवायच्या आत तू रिंगण पूर्ण केलंस तरच मला इथे थोपवू शकशील तू. मला थोडी जरी फट दिसली तर त्यातून अलगद निघून जाईन मी.